श्री स्वामी समर्थ. बुधादित्य राजयोग या चार राशींचे भाग्य बदलेल. हा राजयोग या चार राशींसाठी सुवर्णकाळ घेऊन येऊ शकतो. बिघडलेली कामे पूर्ण होतील. व्यवसायात अडचणी येत असतील तर त्या दूर होतील आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. हो मित्रांनो, चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी बुधादित्य राजयोग तयार होत आहे. या राजयोगामुळे बारापैकी या चार राशी ज्या आहेत त्यांचे भाग्य बदलणार आहे. या चार राशींच्या सर्व समस्या संपणार आहेत. त्यांच्या राशींवर बुध ग्रहाची कृपा होणार आहे. त्यामुळे या राशींचे भाग्य बदलणार आहे. मिथुन राशीतील ग्रहांची स्थिती दुर्मिळ आदित्य योगाचे एक अतिशय शुभ संयोजन निर्माण होणार आहे. या आठवड्यात मिथुन राशीत एकाच वेळी तीन आदित्य योग तयार होतील, जे अत्यंत भाग्यवान आणि शक्तिशाली असतील. चंद्र, गुरु, सूर्य आणि बुध यांच्या स्थितीमुळे आदित्य योगाचे दुर्मिळ संयोजन तयार होईल. बावीस जूनपर्यंत बुध ग्रह मिथुन राशीत सूर्यासह बुधादित्य राजयोग निर्माण करेल. यासोबतच सूर्य आणि गुरु मिळून मिथुन राशीत गुरु आदित्य योग निर्माण करतील आणि चोवीस जून रोजी चंद्राचे मिथुन राशीत भ्रमण झाल्यानंतर सूर्य आणि चंद्र शशी आदित्य योग निर्माण करतील. अशा परिस्थितीत एका आठवड्यात हे तीन आदित्य योग एकत्रित होऊन मिथुन राशीत योग तयार करत आहेत. यामुळे या चार राशींच्या लोकांना करिअर आणि कमाईच्या बाबतीत प्रचंड फायदे मिळतील. आदित्य योगामुळे कोणत्या राशींना करिअर आणि व्यवसायात यश मिळेल हे जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमची कोणती रास आहे हे नक्की लिहा. तर सगळ्यात पहिली रास आहे मिथुन रास. मिथुन राशीत आदित्य योग निर्माण होणार आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायात भरपूर फायदे मिळतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. या काळात तुमच्या सुखसोयी आणि सुविधा वाढतील. तुम्हाला पद आणि प्रतिष्ठा मिळेल आणि तुमचे सामाजिक वर्तुळ देखील विस्तारेल. तुम्ही कोणतेही काम हाती घ्याल त्यात यश मिळण्याची शक्यता वाढेल. या काळात तुम्ही संयमाने काम कराल, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक कामात नफा मिळवू शकता. त्यानंतर दुसरी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना आदित्य योगामुळे त्यांच्या मेहनतीचा पूर्ण फायदा मिळेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. विशेषतः सरकारी कामात तुम्हाला यश मिळू शकते. जर तुम्ही सरकारी टेंडरसाठी प्रयत्न करत असाल तर तुम्हाला त्यात यश मिळू शकते.
सरकार आणि प्रशासनात काम करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल राहील. यासोबतच राजकीय आणि सामाजिक कार्य करणाऱ्यांना अधिक सन्मानाचा लाभ मिळू शकेल. धनुरास. धनुराशीच्या लोकांना करिअरपासून ते कुटुंबापर्यंत आदित्य योग आधार देईल. नोकरीच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून अपेक्षित पाठिंबा मिळेल आणि तुमचे काम वेळेवर पूर्ण होईल. यासोबतच जर तुम्ही भागीदारीत काम केले तर तुम्हाला प्रचंड फायदे मिळू शकतात. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. व्यवसायात तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या नशिबाचीही साथ मिळेल. जर तुम्ही नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर ते तुमच्या जोडीदाराच्या नावाने सुरू करू शकता. प्रेमसंबंधाच्या बाबतीत हा काळ अनुकूल राहणार आहे. त्यानंतरची पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना क्रिएटिव्ह आणि बुद्धिमान कामात आदित्य योगाचा फायदा होईल. त्यामुळे कामाच्या ठिकाणी तुमची मागणी वाढेल. तुमचे निर्णय योग्य ठरतील आणि उच्च अधिकाऱ्यांकडून तुमची प्रशंसा होईल. भूतकाळात केलेली गुंतवणूक किंवा प्रयत्न तुम्हाला खूप फायदे देतील. तुमच्या मुलांच्या कर्तृत्वाने तुम्हाला आनंद होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप अनुकूल राहणार आहे. या काळात तुम्हाला मानसिकदृष्ट्या खूप चांगले वाटेल. मीन रास. आदित्य योगामुळे मीन राशीच्या लोकांना मालमत्तेशी संबंधित कामामध्ये फायदा होईल. जर तुम्हाला मालमत्तेशी संबंधित व्यवहार करायचा असेल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल असू शकतो. यासोबतच या काळात तुम्हाला वाहनाचे सुख मिळू शकते. तुम्हाला जवळच्या मित्राकडून सहकार्य मिळेल. तुमच्या कुटुंबात शांती आणि आनंद राहील. तुमच्या आईकडून तुम्हाला मोठे फायदे मिळू शकतात. त्याचवेळी तुम्ही तुमच्या जोडीदाराशी चांगला समन्वय राखाल. या आहेत त्या राशी ज्यांना बुधादित्य योगाचा फायदा मिळणार आहे. तर याच्यामध्ये तुमची कोणती रास आहे का हे नक्की कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.